नमस्कार, मधुज किचनमध्ये आपलं स्वागत. आज आपण इथे दाखवणार आहोत घरी असलेल्या मटकीला मोड आणण्यापासून ते त्याची उसळ करण्यापर्यंतची संपूर्ण विधी. तर त्यासाठी ते आपण साधारण एक छोटी वाटी मटकी घेतलेली आहे, तिला आपल्याला धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आपल्याला, मेथीला पाणी काढून घ्यायचं. तर इथे आपण मटकी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये मटकी पूर्ण बुडेल एवढं पाणी आपल्याला टाकून व्यवस्थित त्याला 7 ते 8 तासासाठी झाकून ठेवायचं. तर 7 ते 8 तासानंतर आपण बघूया मटकीतलं पाणी, मटकी कशी फुलून आली आहे ते. तर आपण इथे पाहू शकता मटकी छान फुललेली आहे, थोडीशी फेसाळ झालेली आहे. हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर या चाळणीमध्ये आपण हे पूर्ण पाणी गाळून घेणार आहोत. साधारण 10-1 मिनटं आपल्याला यातलं पूर्ण पाणी गळू द्यायचं आहे आणि आपण याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढणार आहोत. बरेच लोक कपड्यामध्ये मोड आणतात, पण जर कपड्याच्या ऐवजी भांड्यामध्ये कसे मोड आणायचे हे आता मी या माध्यमातून तुम्हाला पूर्ण पाककृती त्याची दाखवणार आहे. आणि ह्याला आपल्याला पुन्हा झाकून ठेवायचं आहे, अंधाऱ्या जागी ठेवायचं आहे, ह्याला फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे. तर 8 ते 10 तासानंतर सुंदर असे मोड आलेले आहेत, बघू शकता, अतिशय कोवळे असे. तर कपड्याच्या ऐवजी भांड्यामध्ये मोड कसे आणायचे हे आपण पाहिलं. तर आता यानंतरचा जो आपला व्हिडिओ येईल तो या मोड आलेल्या अंकुरित मटकीची उसळ कशी बनवायची ते आपण त्यामध्ये सांगणार आहोत.